नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, मी आपल्याला माणिकपूर येथे घेऊन आलेले आहे. जॉन अंकल सोबत आहेत आणि त्यांची मिसेस जुली मावशी आहे आणि त्यांचा कॅटरिंगचा पूर्वी बिझनेस होता. तर त्यांची खासियत आहे, ते आज आपल्याला एक रेसिपी बनवून दाखवणार आहेत. त्यांचं नाव, त्या रेसिपीचं नाव आणि त्यांच्याकडून आज आपण किचनच्या बऱ्याचशा टिप्स घेणार आहोत. सो अंकल, तुम्ही आज आम्हाला कुठली रेसिपी बनवून दाखवणार आहेत?
आज आपण चिकन अंगारा हा ह्या रेसिपीकडे वळणार आहोत. अतिशय सुंदर रेसिपी आहे. आपण ती बनविते वेळेला आपण बघाल तर आपल्याला खूप आवडेल ती.
ओके, आणि आज तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना, तुम्ही जेव्हा चिकन अंगारा बनवणार त्यावेळेस तुमचे काही टिप्स आहेत? तुम्ही खूप चांगले शेफ आहात आणि खूप चांगला तुमचा कॅटरिंगचा पूर्वीचा बिझनेस होता, व्यवसाय होता, हे आम्हाला ऐकिवात माहिती आहे.
नक्कीच सांगणार, नक्कीच.
सो आमच्या व्ह्युअर्सना तुम्ही तुमचेच जे काही खास टिप्स असतील ते शेअर करायचे आहेत. सो आता आपण वेळ वाया न घालवता आपण किचनकडे जाऊया आणि त्यांचं ते चिकन अंगारा जे फेमस रेसिपी आहे ती आपण पाहून घेणार आहोत.
चला तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी चिकन घेतलेलं आहे. हा चिकन आहे चारशे ते पाचशे ग्रॅम आणि ह्याच्यासाठी आपण हा चिकन घेऊन त्याला जवळजवळ तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर त्याला मसाला लावलेला आहे. त्याच्यासाठी आपण लाल तिखट, काळा मिरी पावडर, हल्दी पावडर असे सर्व मिक्स करून थोडंसं मीठ चवीपुरता आणि हे सगळं मिक्स करून त्याला जवळजवळ दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आता मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
मॅरिनेट करून ठेवलेलं होतं.
आता आपल्याला तो बाहेर काढून त्याच्यात आत्ता एक अंडा टाकायचा आहे आणि तो अंडा ह्याच्यासाठी टाकायचा की अगोदर टाकला तर त्याला एक वेगळ्या प्रकारचा वास येतो आणि तो वास येऊ नये म्हणून त्या टायमावरती अंडा टाकून तो चिकन आपल्याला फ्राय करायचा आहे. तो सुद्धा मिडियम आचवरती, लहान आचवरती. तर आता तुम्हाला ते रेसिपी तयार करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे हे साहित्य मी या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. तर सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो हा चिकन स्टॉक आहे. हा चिकन स्टॉक जो आहे हा चिकन स्टॉकनेच ह्या चिकन अंगाराला जास्त महत्त्व येतं. त्याच्यानंतर आपल्याकडे आपण घेतलेल्या हिरव्या मिरच्या, नंतर धनिया, नंतर हे आपण घेतलेलं आहे तमालपत्र म्हणजेच आपल्याला तेजपत्ता, हा बॉटल मसाला म्हणजे आपला मटन मसाला, ह्याचा खासियत आहे ती नंतर तुम्हाला मी सांगणार आहे. हा इथे घेतलेला आपण हळदी पावडर, हा इथे घेतलेला गरम मसाला, हा धनिया जिरा पावडर, या ठिकाणी आला लसूण क्रश केलेला आहे, पेस्ट केलेला नाही. या ठिकाणी काजू पेस्ट केलेला आहे. या ठिकाणी पण टोमॅटो आणि कांदा ह्या ठिकाणी त्याचा पेस्ट केलेला आहे. मी तुम्हाला या अगोदर दाखवलेलं आहे की आपण तयार केलेलं होतं, याचं मी नंतर पेस्ट तयार केलेलं आहे. दही आहे. हे सर्व साहित्य आपल्याला ह्या ठिकाणी यूज करायचं आहे आणि याच्यानंतर आपल्याला चिकन अंगारा बनवायचा आहे. कुठल्याही प्रकारचा छुपा रेसिपी आपण या ठिकाणी केलेली नाही. सर्व तुमच्या ठिकाणी ओपन करून आपण तुम्हाला दाखवणार आहोत की कसा चिकन अंगारा आपल्याला बनवायचा आहे. शेवटी चिकन अंगारासाठी लागणारा कोयला म्हणजे आपल्याला जो आग असते ती आग आपल्याला शक्यतो ग्रामीण भागामध्ये कोळसा कोळसा भेटतो. आपल्या ठिकाणी कोळसा अजून पण उपलब्ध आहे, पण सदा आपल्याला शहरा भागात गेलं तर आपल्याला तो उपलब्ध होणार नाही, म्हणून आपण करवंटीचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे ही आपण रेसिपी या ठिकाणी तयार करणार आहोत.
ओके, आता एक प्रश्न आहे. तुम्ही जो सांगितलं चिकनचा स्टॉक मी घेतलेला आहे, तो तुम्ही कसा बनवलात?
होय, चिकन स्टॉक करण्यासाठी आपल्याला चिकनची हड्डी हे करून त्या ठिकाणी ती चिकनची हड्डी उबलवायची आहे, त्याच्यात फक्त मीठ टाकायचं, बाकी कुठल्याही प्रकारचा पदार्थ टाकायचा नाही, आला लसूण काही टाकायचं नाही. जर का आपल्याला त्या ठिकाणी चिकन स्टॉक उपलब्ध नसेल तर आपल्याला एक सोपी रेसिपी करायची आहे, म्हणजे आपल्याला मॅगीचा चिकन क्यूब मिळतो, तो चिकन क्यूब त्या ठिकाणी आपण यूज करू शकतो आणि त्या चिकन स्टॉकचा फ्लेवर आहे तो त्याला आणू शकतो आपण.
ओके, तर आपण पुढे जाऊया.
पुढे जाऊ. आता मी ह्या ठिकाणी एक अंडा टाकून हा परत मिक्स करून ठेवणार आहे आणि आपण फ्राय करायला सुरुवात करणार आहोत. त्याच्यात टाकून तो एकजीव करणार आहे आणि नंतर आपण त्याला फ्राय करायला सुरुवात करणार आहोत. मी अगोदरच कढई स्लो फायरवरती ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही.
आता अंडा टाकलाय. आता मी एक एक पीस टाकून
पकोडे करणार आहोत ना आपण आता?
हा, हे आता चिकनचे पकोडे तयार करणार आहोत आपण आणि हे मीडियम आचवरती ठेवणार आहोत, कारण जोर जर असं मध्यम याच्यावरती ठेवल्यानंतर ते एकदम सॉफ्ट होतात आणि जर फ्लेम जास्त असेल तर ते कडक होतात.
पकोडे करणार.
आणि हा शक्यतो मी गोदरेज चिकन वापरतो, कारण गोदरेज चिकनचं वैशिष्ट्य असं आहे की तो ला खायला सुद्धा एकदम सॉफ्ट लागतो, दातात घुसत नाही आणि एकदम सुंदर टेस्ट त्याच्याने येते आपल्याला. हा जवळजवळ आपण दहा ते बारा मिनिटं डीप फ्राय केलेला आहे आणि हा चांगल्या प्रकारे डीप फ्राय झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतो. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा ह्या ठिकाणी त्याला फ्राय केल्यानंतर कलर आलेला आहे.
जॉन अंकल, तुम्ही आताही जेवणाची ऑर्डर घेता का?
नाही, मी काय झालेलं आहे की मध्येच दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार ते वीस एकवीस असा हा कोविड पिरियड होता. या कोविड पिरियडमध्ये लोक ऑर्डर द्यायची आणि ऑर्डर देऊन मला स्वतः त्यांच्या घरी घेऊन जावं लागायचं. मग त्यांचं म्हणणं असं होतं की कोविड आहे, आम्ही तुमच्या घरी येऊ शकत नाही, तर ते जर तुम्ही येत असाल तर आमच्या घरी येऊ शकत नाही, तर आम्ही तुमच्या घरी येऊन द्यायचं म्हणजे आम्हाला पण त्याची भीती आहेच, म्हणून ते मी मध्ये स्टॉप केलं.
भीती आहे. ओके, मग आता तुम्ही नाही करत.
हां, आता मी कुठल्या प्रकारची रेसिपी बनवायला घेतो तरीसुद्धा आपले महात्मा फुले नगर इथले माणसं ते गणपतीसाठी आणि आपल्या सत्यनारायण पूजेसाठी त्यांना जे व्हेज रेसिपी आहे ते सगळं माझ्याकडेच आवडायच्या आणि मीच त्यांना त्या लोकांना सप्लाय करतो त्या ठिकाणी. पण आता ते माझ्या शक्य होत नाही, कारण आता मिसेसची पण तब्येत नाही आणि साथ देत नाही आणि घरातले माल मुलबाल याच्यामुळे थोडासा स्टॉप केलेला. कधीतरी मला इंटरेस्ट आला की मी काहीतरी करून देतो त्या लोकांना.
ओके,
तर हे बघा, तुम्ही बघता आता किती सुंदर कलर आलेला आहे, या ठिकाणी गोल्डन कलर आलेला आहे आणि अतिशय सुंदर सॉफ्ट असं चिकन तयार झालेलं आहे आपला. मी हा बाजूला ठेवतो आणि आपली आता ही कढई आहे ही मी साफ करून घेतो, म्हणजे ह्याच कढईमध्ये आपल्याला चिकन अंगारा करता येईल. सर्वप्रथम मी तेल घेतोय, हे एक तीन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे बघा, कारण तेलाचं महत्त्व जास्त आहे. तेलाशिवाय ह्या रेसिपीला तुम्हाला टेस्ट येणार नाही. हे मी तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि हा मी चालू करत आहे. आपण सध्या झटपट तयार करण्यासाठी जरा फास्ट फ्लेमवरती ठेवलेलं आहे, तर मग टाईमसुद्धा जास्त वेस्टेज होतो आपल्याला. तेल गरम होत आहे आता, आपण त्याच्यात पहिल्यांदा तेजपत्ता म्हणजे तमालपत्ता आपण बोलतो तो टाकायचा आहे. त्याचबरोबर आपण या दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, याचे मोठे तुकडे करून त्याच्यात टाकायचे आहेत आपल्याला. याचे प्लेट नाही कर पेस्ट नाही करायचे, हे दोन मोठे तुकडे करायचे, एका मिरचीचे चार तुकडे, कारण मिरच्या मोठ्या होत्या आपल्याकडे, त्यासुद्धा फ्राय करून घ्यायच्या त्या ठिकाणी. फ्राय करते वेळेला मिरच्यांचे तिडके उडतात, त्याचा जरा खबरदारी घ्यायची आपल्याला. हे बघा, व्यवस्थित फ्राय होत आहेत मिरच्या. ह्याचबरोबर आपण आता या ठिकाणी आलं आणि लसण ह्याचं जे क्रॅश केलेलं आहे हे टाकणार आहोत. आलं लसूण सुद्धा एक व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे, कारण त्याची टेस्ट अलग आहे, ही संपूर्ण टेस्ट त्या तेलात उतरली पाहिजे. सतत हलवत राहायला पाहिजे, कारण नाही तर ते खालती लागणार आहे. आता आपण ह्या ठिकाणी टोमॅटो आणि कांद्याचा पेस्ट टाकणार आहोत. एक पाच मिनिटं झाकण देऊन हे मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवरती. आता आपण बघूया कुठपर्यंत झालेलं आहे ते. तर व्यवस्थित फ्राय झालेला आहे हा कांदा आणि टोमॅटोचा पेस्ट. आता आपण याच्यामध्ये काजूची पावडर टाकणार आहोत.
सुक्याच काजूची पावडर केली.
सुक्याच काजूची पावडर केलेली आहे. तुम्हाला जर पेस्ट करायची असेल तर त्याच्यामध्ये का सहा सात काजू आणि थोडीशी खसखस ही जवळजवळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायची, म्हणजे ती नरम झाल्यानंतर त्याची व्यवस्थित पेस्ट होऊ शकते.
तशी पेस्ट करता येईल
आणि मग ती पेस्ट याच्यासुद्धा याच्यापेक्षा सुद्धा सुंदर होते. पण टायमावरती आपल्याला टाईम नसेल तर भिजत ठेवायला, तर टायमावरती फक्त काजूची पेस्ट आपण याच्यात टाकू शकतो आणि बनवू शकतो. आता ही काजूची पेस्ट, काजूची पावडर मी याच्यात टाकलेली आहे आणि ही जवळजवळ आता पाच ते सहा मिनटं ठेवायची आहेत. याच्या बाजूला संपूर्ण बाजूला तेल सुटणार आहे काजूचा आणि त्याच्यानंतर आपल्याला समजतं की हा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला आणखी एक मी सांगू इच्छितो की आपला हा बॉटल मसाला आपण जो म्हणतो, ह्या बॉटल मसाल्यामध्ये सत्तावीस प्रकारचे मसाले पडतात. त्यावेळेला जाऊन हा बॉटल मसाला तयार होतो. याला बॉटल मसाला बोलायचं कारण एक आहे की पूर्वीची माणसं आपली हा मसाला बॉटलमध्ये भरून ठेवायची, काचेच्या बाटलीमध्ये.
काचेच्या बाटलीमध्ये.
त्यावेळेला आपल्याकडे मोठ्या बरण्या वगैरे असं काही नव्हतं, मग ते काचेच्या मोठ्या काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं, म्हणून याला बॉटल मसाला नाव पडला. नाहीतर असं बघायला गेलं तर ह्याला आपण मटन मसाला म्हणून संबोधतो.
बॉटलमध्ये मसाला जितका तुम्ही ठेवाल तो तितका टिकून राहतो. आता सगळं प्लास्टिकचे कंटेनर्स वगैरे आलेले आहेत, पण बाटलीमध्ये मसाल्याचा कलर जसाच्या तसा राहतो.
तुला कसं वाटलं आमचा सेवन स्टार?
मला खूप बरं वाटलं तुम्ही तुमचे उपक्रम तुम्ही सगळे शेअर केले आणि असंच म्हणजे इतर महिलांनी पण सगळ्यांनी असं एकत्र येऊन केलं पाहिजे, कारण आपण आपल्या नेहमी नोकरीमध्ये व्यस्त असतो, प्रत्येकजण आपापल्या कामकाजामध्ये व्यस्त असतो. सो असं एकत्र येणं, गेट टुगेदर करणं किंवा तुम्ही सांगितलं की आम्ही पिकनिक काढतो, खूप ऐकून बरं वाटलं.
हां. नाही खरं आहे की नाही?
कारण मी शाळा सोडल्यापासून ना बाय, मी अजून माझ्या कुठल्याच जुन्या मैत्रिणींना भेटली नाही. आता रिसेंटली मी माझ्या मैत्रिणीला एका बदलापूरला जाऊन भेटून आले. अदरवाईज शाळेतल्या खूप मैत्रिणी आहेत ज्या हॉस्पिटलला भेटतात, कुठे मार्केटमध्ये वगैरे भेटतात, पण त्याच्याबरोबर माझं अजून एक पण गेट टुगेदर किंवा एकही पिकनिक झाली नाही. मी माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये आणि आता ह्या यूट्यूबमध्ये गुंतलेली आहे.
नाही, मी काय म्हणते बघ, आपला उद्देश काय असतो? आनंदित राहणे.
बरोबर.
आणि आनंद शोधणे हाच आपल्या आयुष्याचा एक हे आहे. कारण माणूस जर आनंदी असेल तर सर्व काही करू शकतो. मग आम्ही म्हणून या सात जणी तुम्ही बघाल तर वयाचा सगळ्यांना वेगवेगळे आहेत वयाचा, तर आम्ही एकत्र येऊन, मोठे पण आहेत, आम्ही लहान पण आहेत, हां, तर आम्ही
कठीण आमची सगळ्यात मोठी, नंतर जिलीबाई, त्या पण आम्ही एकत्र.
खूप बरं वाटलं पण असं बघून.
हा.
आणि त्या आम्ही लहान आहेत तरी पण आम्ही सांगतो तसं ते ऐकतात.
आता आम्ही आमच्या बहिणी बहिणीमध्ये, आता आमच्या चुलत बहिणी आहेत ज्यांच्या मुलींची लग्न झालेली आहेत, नातवंड झाले आहेत, आणि आता आमची मुलं जे शाळा कॉलेजमध्ये शिकतात, मग अशा आम्ही पण जेव्हा कुठे लग्न कार्य वगैरे असेल तिकडे आम्ही सगळे एकत्र येऊन मजा मस्ती करतो. खूप वेळा प्लॅन करतो, पण सगळ्याच वेळेला सगळ्यांचं असं एकत्र येणं पॉसिबल होत नाही, कारण काही वर्किंग आहेत, काही हाऊस वाईफ आहेत, त्या एकत्र येतात, पण आपल्या ड्युटी आपल्या सुट्ट्या एकत्र येत नाही, त्याच्यामुळे एकत्र येणं
आम्ही समुद्रावर जातो, वडापाव वडा दोन दोन वडापाव खातो आणि आरामशीर मग आम्ही मस्त हॉटेल
म्हणजे तिथे आजारपणा आहे ते सगळं
हा.
हां
विसरून जायचं.
कधीतरी असं हॉटेलमध्ये पण जातो.
मस्त हॉटेलमध्ये जाऊन जेवून बिवून मग आम्ही घरी येतो.
हॉटेल किनारा वगैरे त्यांची
बरं आहे ना.
<laughs>
फ्रेंडशिप
आणि एकही पैसा काढावा लागत नाही.
फ्रेंडशिप डे कधी वाटलं ते
हा, पैसे आम्ही जे मंथली काढतो त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन होतं.
अच्छा, तुमचं महिन्याला तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करता
त्याच्यामध्येच काढतो.
बाकी आम्ही कधीच असं हॉटेलला गेले किंवा पिकनिकला गेले पैसे काढत नाही.
आणि मेन म्हणजे याच्यासाठी तुमच्या फॅमिलीचा तुम्हाला सपोर्ट आहे.
सपोर्ट आहे.
आहे आहे.
फॅमिली सपोर्ट असल्याशिवाय कुठलंही कार्य साध्य होत नाही.
कुठले काय, बरोबर.
आणि आमची अंकुर आणि ममता ह्या अरेंज करतात सगळा.
हा, या दोघी इंटरेस्ट जास्त घेतात.
त्या हा ड्रायव्हर
ममताबाई ड्रायव्हर,
हा, आणि
आणि सगळा
ममताबाई ड्रायव्हर.
सगळं आणायचं काय आणायचं ती इंटरेस्ट त्या दोघी घेतात, कारण आम्हाला काय गाडी चालवता येत नाही, ती ती चालवते म्हणून ती सगळं सामान घेऊन सगळं आणून घेऊन देते आम्हाला.
दोघी करतात, त्यामुळे आम्हाला चार गावं बघायला मिळाली. सगळा सगळा त्या दोघी करतात, फक्त आम्ही निघायचं काम,
ते सामान आमचं म्हणून.
नाही नाही, सगळ्यांचा हे सहभाग असतो.
एक मिटिंग घेणे पासून सगळं.
सगळं ठरवताना सगळे एकत्र ठरवतात, असं काय नाही.
मिटिंग घेतो आम्ही यांच्याच घरी, कधी आमच्या घरी.
आणि हां.
तर परत आपण पाच मिनिटांनंतर ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि तुम्हाला दिसतंय की साईडला हा बघा थोडंसं साईडला असं संपूर्ण बाजूला असं तेल सुटलेलं आहे काजूचा, म्हणजे आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित तयार झालेली आहे असं समजायचं आपण. आता ह्याच्यात आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. सर्वप्रथम मी ह्याच्यात बॉटल मसाला ॲड करतोय. हे दोन मोठे चमचे आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा हल्दी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धनिया आणि अर्धा चमचा जिरा पावडर असे एकत्र करून एक चमचा हे आपण एकत्र मिक्स करायचे आता. हे एकजीव करायचे आहेत आपल्याला.
इथे आमच्या बायकांच्या वार्ता रंगलेल्या आहेत.
हो, सेवन स्टार एकत्र आलेले आहेत त्या ठिकाणी. ती चालू आहेत कशा कशा रेसिपी बनवायचं काय ते बघा. एकदम सुंदर असा फ्राय होत आहे हा आणि कढईला बिलकुल खालून चिटकत नाही, कारण काय कढई आपली ऑइल फ्री आहे.
जॉन अंकलने एकदम छान असा समजावून सांगितलेला आहे. आणि बघा, बायकांना लाजवेल अशी रेसिपी त्यांनी करून दाखवायला लावले. अजून मलाही चिकन अंगारा काय ते माहिती नव्हतं, हा शब्द पहिल्यांदाच ऐकलेला आहे मी. आता घरी जाऊन बनवून घ्यायला काही हरकत नाही.
हा मसाला एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे, चांगला फ्राय करायचा. म्हणजे आपण ज्यावेळेला रेसिपी तयार करून खातो त्यावेळेला आपल्याला मसाल्याचा वास येत नाही, तर ते रेसिपीमध्ये आपला जो मसाला उतरला आहे त्याचा खमंग असा सुवास सुटतो.
बरोबर, जो वास आपला आता मसाला फ्राय होत असताना येतोय.
हो, आता जवळजवळ आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. ह्याच्यात मी आता शंभर ग्राम दही ॲड करतो.
दही एकजीव करायची आहे याच्यात आपल्याला. कुठल्याही प्रकारचा सफेद कलर याच्यात दिसता कामा नये आपल्याला.
आपण एवढं तेल टाकूनही कुठे जाणवतही नाही की भरपूर तेलकट आहे असं.
तेल असं सहज सहसा वरती दिसत नाही, कारण ज्यावेळी रेसिपी तयार होईल त्यावेळेला तुम्हाला तो तेलाचा जो अंश आहे तो दिसेल वरती.
अच्छा,
आणि तसं पण आपल्याला एक डॉक्टरांनी वगैरे सगळे सांगितलेलं आहे की तेल कमी खा.
ओके.
हां, तर तेलाचा आपण वापर कमी करतो, पण तो तेल ह्याच्यात आपण वापरलेले तीन चमचे, मोठे चमचे वापरलेले आहेत आपण, तो आपल्याला दिसणार आहे नंतर वरती.
नाही, पण काही पदार्थ बनवण्यासाठी तेलाशिवाय बनवू शकत नाही, जर तोंडाला चवीसाठी.
बनवू शकत नाही आणि त्या तेलाशिवाय चव पण येत नाही.
हा ना, तर कुठेतरी कधीतरी असं अधनमधनं खायला काही हरकत नाही.
हो हो. आणि बघा आता कशी एकदम छान असा मिक्स झालेला आहे,
तुम्ही सांगितल्याप्रमाणे सफेद कलर गायब झाला त्यातून.
गायब झालेला आहे याच्यातून. बघा मस्त वाटते कलर, बघायला सुद्धा सुंदर वाटते ही रेसिपी आणि खायला सुद्धा तेवढीच टेस्ट लागणार आहे तिला, हे मी नक्कीच सांगतो तुम्हाला. आता आपण याच्यात चिकन स्टॉक टाकणार आहोत, थोडा थोडा करून टाकणार. आता आपण फ्लेम थोडी वाढवणार आहोत आणि फ्लेम वाढवून याच्यात थोड्या थोड्या प्रमाणे चिकन स्टॉक टाकणार आहोत. जसं आपण चिकन स्टॉक टाकत जाऊ तसा याचा कलर अजून गडद होऊन जाईल. साधारण लालसर कलर येईल याला, बघा दिसतोय तुम्हाला वरती वरती.
हा, कलर सुटायला लागला आता.
हो
म्हणजे पाणी टाकून आटवून घ्यायचे आपल्याला.
हां, पाणी टाकत टाकत त्या मसाल्याचा एकजीव झाला पाहिजे. बघा तुम्हाला आता तेल पण सुटताना दिसत आहे वरती. थोडी फ्लेम बारीक केली मी.
पूर्ण स्टॉक आपण वापरणार आहोत का?
पूर्ण स्टॉक वापरून आपल्याला वरून थोडं पाणी पण वापरावं लागणार आहे, कारण ह्याच्यामध्ये काजूची पावडर असल्या कारणाने हा जसा फ्लेम वाढवू आपण तसा हा घट्ट होत जाणार आहे.
आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत का?
अजून टाईम आहे, मीठ ॲड करायला लागेल आपल्याला, पण जिथपर्यंत ह्याला संपूर्ण फ्राय होत नाही तिथपर्यंत आपल्याला मीठ ॲड करायचं नाही आहे.
ओके.
मीठ शेवटी टाकायचं आहे आपल्याला.
म्हणजे काही जेवणामध्ये आपण मीठ कांदा शिजत असताना, परतत असताना टाकतो.
हा टाकतो तो का कशासाठी टाकतो, कारण कांदा शिजावा म्हणून. पण या ठिकाणी आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे, कारण ती शिजायला टाईम लागत नाही.
ओके,
विशेषतः कांद्यावरती आपण पेस्ट मीठ कशाला टाकतो, तर कांदा पटकन शिजतो म्हणून.
बरोबर.
थोडा वेळ मी झाकण देऊन मंद आचेवरती ठेवतो. तर बघा आपल्याला तेव्हाशी याच्यात काहीच तेल दिसत नव्हता आणि आता वरती बघा कसे तेलाचा तवंग आलेला आहे. तो सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे. या रेसिपीला किती सुंदर कलर आलेला आहे तो पहा. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत.
बघा, तुम्हाला तेव्हाशी तेल बिलकुल दिसत नव्हता, आता तेलाचं प्रमाण किती दिसतं बघा, आजूबाजूला सर्व तेलच सुटलेलं आहे याला.
आता तेल सुटला.
थोडंसं पाणी मी ॲड करतो अजून याच्यात. आता आपण जो चिकन फ्राय केलेला आहे तो याच्यात टाकूया.
ऑलमोस्ट आपला चिकन अंगारा होत आलेला आहे.
ऑलमोस्ट चिकन अंगारा तयार होत आलेला आहे. तुमच्या आवडीनुसार ह्याला तुम्ही घट्ट बनवायचा आहे की तुम्हाला रस्सा पाहिजे, कसा पाहिजे, हे तुमच्या आवडीप्रमाणे बनवायचं आहे. कारण ह्याच्यासाठी आपल्याला तुम्हाला स्पेशल सांगावं लागेल, तुम्ही हे चिकन अंगारा लच्छा पराठाबरोबर खाऊ शकता, आपल्या तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, आपण स्वतः एक वेगळ्या टाईपचा मेथी पराठा बनवतो त्याच्याने खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता, गरम पाव असतो त्याच्याबरोबर खाऊ शकतो आपण, अशा अनेक पद्धतीने आपण खाऊ शकतो. पण हे काहीच नसेल तर तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता.
ओके.
बघा किती सुंदर कलर आलेला आहे. ह्याच्यात आपण फक्त मसाल्याचाच कलर कलर देतो तुम्हाला, आपण कुठल्याही प्रकारचा कलर याच्यात टाकलेला नाही, तुम्ही बघताय ना, काही नाही.
नाही आहे ॲडिशनल कुठल्याही प्रकारचा कलर नाही आहे.
आता मी ही दुसऱ्या ह्याच्यावरती स्लो फ्लेमवरती ठेवतोय आणि ह्या ठिकाणी आपण चिकन अंगारासाठी जो अंगारा लागणार आहे तो तयार करणार आहोत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आपण ग्रामीण भागामध्ये आपल्याला कोळसा वगैरे भरपूर प्रमाणात मिळू शकतो, पण रेसिपी मुद्दाम मी अशासाठी दाखवतो की आपल्याला जर शहरी भागात ते करायचं असेल तर कोळसा नसेल तर आपल्याला काय करू शकतो, तर हे करवंटे आपले नारळाचे करवंटे आपल्याला कुठेही मिळू शकते, तर ती या गॅसवरती ह्या फ्लेमवरती ती पेटवायची आहे, जाळून घ्यायची आहे.
जाळून घ्यायचे करवंटे. जर तुम्हाला कोळसा सहज उपलब्ध होत असेल तर चांगली गोष्ट आहे, अदरवाईज तुम्हाला अंकलने टिप्स सांगितलेली आहे.
तर आता आपली ही आग अंगारा तयार झालेला आहे. हा अंगारा आता आपल्याला ह्या रेसिपीमध्ये उतरवायचा आहे आणि याच्यामध्ये थोड्या प्रमाणात तेल किंवा तूप हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यातून आग निघणार आहे, धूप धूप निघणार आहे आणि हाच याचा खरा अंगारा आहे. हा बघा, तुम्ही बघू शकता की त्याच्यात किती प्रमाणात धूप बाहेर निघते. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ही रेसिपी सगळ्यांना आवडते नक्कीच, पण काही ना ह्याचा जो सुगंध आहे स्मोक तो पसंत नाही पडत.
स्मोक
मग अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला आपण स्मोक न देता तो तशीच रेसिपी देऊ शकतो आपण आणि ती सगळ्यांना आवडू शकते.
अवॉइड करू शकतो आपण स्मोक.
फक्त स्मोक द्यायचं कारण एवढंच की हा चिकन अंगारा आहे म्हणून याला स्मोक द्यायचा असतो आपल्याला आणि ते सर्वांनाच आवडते असं नाही असं नाही, कारण लोक बाहेरून चिकन अंगाराच्या ऐवजी स्मोकचे कॉकटेल्स घेतात, स्मोकचे अलग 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 सॉसेसेस असतात ते घेतात, ते लोकांना आवडते आणि हे सुद्धा आवडू शकतो.
ओके. सॉसेसेस वेगळे येतात.
हे फक्त आपल्याला दोन मिनिटं ठेवायचं आहे आणि मी गॅस बंद करतो.
बघा, सुंदर अशी रेसिपी तयार झालेली आहे. मी स्मोक दिलेला आहे आणि हा बाहेर काढतो आता मी. त्याला किती सुंदर प्रमाणात स्मोक आलेला आहे तो. आता आपण हे सर्व करूया. ह्याच्यापेक्षा तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी ॲड करू शकतो आपण त्याच्यामध्ये, पण माझ्या मताप्रमाणे जर का रोटीबरोबर, चपातीबरोबर किंवा परोठाबरोबर खायचं असेल तर एवढा गाढा ठीक आहे. सुंदर स्मोकचा फ्लेवर येतो या ठिकाणी. त्याच्यावरती आपण थोडीशी धनिया टाकणार आहोत, त्याचबरोबर जी आपण बनवले त्याच्यावर पण टाकणार आहोत. आणि गार्निश म्हणून हे धनियाचा आणखी एक पत्ता आणि त्याच्यामध्ये हा कांदा. तर आपण आता चिकन अंगारा बनवलेला आहे. आपण नेहमी हॉटेलमध्ये वगैरे जातो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे डिश मागवतो. प्रत्येक डिशमध्ये मागवल्यानंतर आपण ग्रेव्ही टेस्ट करतो आणि जवळजवळ ग्रेव्हीची टेस्ट सारखीच असते असा आपल्याला अनुभव येतो. त्यातून मी एक तुम्हाला टिप्स देऊ इच्छितो की हा चिकन अंगारा बनवला आहे, ह्याच्यापेक्षा तुम्हाला बटर चिकन जर बनवायचं असेल तर जो आपण दोन की तीन चमचे टेबल तेल टाकलेलं त्याच्याऐवजी एक चमचा तेल टाकून ना अर्धा पन्नास ग्राम मस्का टाकायचा आहे, म्हणजे बटर टाकायचं, अमूल बटर, आणि त्याच्यामध्ये ही रेसिपी बनवायची. आणि लास्टला तो अर्धा राहिलेला बटर परत त्याच्यावरती टाकून तो झाकून ठेवायचा आहे, म्हणजेच हा बटर चिकन झाला. हां, ग्रेव्ही सेम राहणार, फक्त बटर वापरायचा, बटर चिकन होईल.
ओके, ग्रेव्ही सेम राहणार, फक्त बटर वापरायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यातच व्हेज कोल्हापुरी बनवायचं म्हणजे चिकन कोल्हापुरी बनवायचं असेल तर ज्या ठिकाणी आपण काजू वापरतो तो काजू पेस्ट न वापरता त्या ठिकाणी फक्त आणि फक्त दही वापरायचे. आणि जो आपण मसाला बॉटल मसाला लावतो, जो आपण दोन चमचे लावलेला तो त्या ठिकाणी आपण अडीच साडेतीन चमचे लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर तो मसाला तयार करून ती रेसिपी तयार केल्यानंतर त्याच्यावरती आपल्या सुक्या मिरच्या असतात, ज्या काश्मीरी मिरच्या, त्या थोड्याशा फ्राय करायच्या आणि त्या त्याच्यावरती गार्निश म्हणून ठेवून द्यायच्या की झाली तुमची कोल्हापुरी. अशा प्रकारे आपण अलग प्रकारे रेसिपी एकाच त्याच्यातून हां
ओके, म्हणजे ग्रेव्ही ग्रेव्ही एकच होती, फक्त ते तीन ह्याच्यामध्ये कसे डिवाइड करता आले ते आपल्याला अंकलने आपल्याला थोडक्यात सांगितलेलं आहे.
हां थोडासा थोडासा फरक करायचा आपल्याला, फक्त मसाल्याचा थोडा फरक करायचा आहे आणि ग्रेव्ही तयार होणार तुमची. तर अशा प्रकारे आपण चिकन अंगारा रेडी केलेला आहे. ह्याचा स्वाद तुम्ही घ्यायचा आहे. अशा प्रकारे रेसिपी तुम्ही बनवा आणि तुम्हाला आवडली तर जरूर आम्हाला शेअर करा.
तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवा की तुम्हाला आमची अंकलने बनवलेली चिकन अंगारा कसं वाटलं. सो तुम्ही या जेवायला. फ्रेंड्स, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या फ्रेंड्ससोबत आमची ही रेसिपी शेअर करा, कारण फार रेअरली लोकांना हे चिकन अंगारा घरच्या घरी कसं बनवायचं ते अंकलने सांगितलेलं आहे. सोबत त्यांनी आपल्याला अनेक टिप्स दिलेल्या आहेत, त्या टिप्स फॉलो करा. आणि आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल thank you.